नमस्कार. आज आपल्यासोबत Tarun Bharat Live स्टुडिओमध्ये आहेत श्रीयुत संजयजी पासपोड, जे सहकार भारतीचे राष्ट्रीय संघटन मंत्री आहेत.
नमस्कार.
एकोणीसशे नव्वदला अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या संपर्कात ते आले. नंतर एकोणीसशे त्र्याण्णवपासून विद्यार्थी परिषदेचे पूर्णवेळ प्रचारक म्हणून त्यांनी काम बघायला सुरुवात केलेली आहे. याआधी विद्यार्थी दशेत असताना त्यांनी कारसेवेमध्येही उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आहे. या कारसेवेच्या त्यांच्या काही आठवणी आहेत, त्या त्या आज आपल्याला सांगतील. यासोबतच जुलै दोन हजार सतरापासून सहकार भारतीचे ते अखिल भारतीय संघटन मंत्री म्हणून आज काम बघतायत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सहकार भारतीची व्याप्ती नेमकी कशी आहे?
आता सहकार भारतीची व्याप्ती तर संपूर्ण देशभर आहे, म्हणजे सिक्कीम, नागालँड, मणिपूर, त्रिपुरा, अंदमान, लक्षद्वीप आणि अरुणाचल प्रदेश असे दोन प्रदेश सोडले तर सगळ्या ठिकाणी सहकार भारतीचा भौगोलिक विस्तार एका अर्थाने झालेला आहे.
अच्छा अच्छा बरं.
इवन नेपाळमध्ये माझे दोन वेळा प्रवास झाले आणि नेपाळमध्येही सहकार नेपाळ नावाने आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे, तर तिथे पण आपलं काम एका अर्थाने सुरू होईल.
अच्छा. बरं.
हा झाला भौगोलिक विस्तार, म्हणजे जवळपास सहाशे जिल्ह्यापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत.
हो.
आणि दुसरा क्षेत्रही म्हणजे सेक्टर वाईज विस विस्तार पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आत्ता झालेला आहे.
अच्छा.
म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये बँक आणि पतपेढी या क्षेत्रापर्यंत आपण मर्यादित होतो.
हो.
आता यावर्षी आपण वेगवेगळ्या क्षेत्राचे राष्ट्रीय अधिवेशन घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि आत्ता आपण जवळजवळ सोळा क्षेत्रामध्ये सहकार भारती कार्यरत आहे.
अच्छा.
म्हणजे उदाहरणार्थ बँक प्रकोष्ठ, पतपेढी प्रकोष्ठ, मच्छीमार cooperative society, housing cooperative society, milk दूध डेअरी कॉपरेटिव्ह सोसायटी, पॅक्स आहे, लेबर कॉपरेटिव्ह आहे, हाऊसिंग आहे, त्यानंतर कन्झ्युमर स्टोअर्स ग्राहक पंचायत आहे, विवर्स बुनकरांची कॉपरेटिव्ह सोसायटी आहे आणि एफ पी ओ एक आहे.
क्या बात है. हं. अच्छा. हं. अच्छा. हं. अच्छा. हो. अच्छा.
अशा आत्ता एक तीन चार अधिवेशन आम्ही यावर्षी केले, खूप चांगला प्रयोग झाला. एक तर बँकांचं सायबर सिक्युरिटीवरती आपण पुण्याला केलं, जवळपास साडेपाचशे लोकं आले होते आणि जवळजवळ एकशे ऐंशी बँकांचे प्रतिनिधी आले होते.
हो. अच्छा.
आणि नुकतंच कॉस्मॉस बँकेचे शंभर कोटी रुपये उडाले होते.
हो.
त्याच्यानंतर त्याच्या पार्श्वभूमीवर आम्ही हा तिथे सेमिनार केला, खूप चांगला प्रतिसाद मिळाला. त्यानंतर मच्छीमार कॉपरेटिव्ह सोसायटीचं राष्ट्रीय अधिवेशन घेतलं, त्याला चोवीस राज्यांमधनं साडेआठशे प्रतिनिधी त्या सो आले.
अच्छा. अच्छा. हं.
त्याच्यानंतर आपण पतपेढींचं दिल्लीमध्ये केलं, त्या पतपेढीच्या अधिवेशनामध्ये जवळपास वीस राज्यांमधनं बाराशे पतपेढ्या आणि पाच हजार प्रतिनिधी त्या अधिवेशनाला उपस्थित होते.
हो. अच्छा. अच्छा.
त्याच्यानंतर आम्ही आत्ता महिलांचं राष्ट्रीय अधिवेशन घेतलं, त्याला चोवीस राज्यांमधनं दोन हजार सातशे सदुसष्ट आणि चारशे तेरा जिल्ह्यातनं महिला आल्या होत्या.
हं. अच्छा.
आणि आत्ता येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यामध्ये हाऊसिंगचं मुंबईला होणार आहे.
हो.
त्याबरोबर पॅक्स जे आहे, पॅक्सचं हुबळी कर्नाटकमध्ये होणार आहे.
अच्छा. अच्छा.
आणि तेवीस चोवीस पंचवीस सव्वीसला नागपूरला बचत गटांच्या महिलांचं सहकार मेळा होणार आहे.
अच्छा.
आणि मग पुन्हा मार्चमध्ये डेअरी आहे, विवर्स आहे, एफ पी ओ आहे, यांचं होईल.
हं.
त्यामुळे सहकार भारतीचं गेल्या पाच सहा वर्षामध्ये भौगोलिक विस्ताराबरोबर सेक्टरवाईज विस्तार पण खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे.
अच्छा. हो. अच्छा. म्हणजे सहकार भारती भारती ही फक्त सहकार क्षेत्रापुरतीच मर्यादित नाही, तर त्याचं जाळं खूप विस्तारलेलं आहे. आपण आता सहकार क्षेत्रात सहकार भारतीचं नेमकं योगदान काय आहे या संदर्भात काय सांगता येईल?
तर सहकार भारती ही जगातली एकमेव सहकार क्षेत्रात काम करणारी एन जी ओ आहे.
अच्छा, बरं.
आणि सहकार क्षेत्रामध्ये जवळजवळ सतरा ऑल इंडिया लेवलचे फेडरेशन आहेत, जवळजवळ पंचवीस सव्वीस स्टेट लेवलचे फेडरेशन आहेत आणि जवळजवळ साडेतीनशे चारशे जिल्ह्याचे फेडरेशन आहेत.
हो. अच्छा. अच्छा.
म्हणजे दूध संघाचं फेडरेशन आहे, हाऊसिंग कॉपरेटिव्हचं फेडरेशन आहे, बँकांचं फेडरेशन आहे, पतपेढ्यांचं फेड असे फेडरेशन आहेत सेक्टर वाईज.
हं. हो. अच्छा.
आता ह्या फेडरेशनचं काम काय, तर त्या फेडरेशनमधल्या समस्या घेऊन त्याच्यावरती काम करणं आणि त्या फेडरेशनच्या निवडणुका लढून त्याच्यावरती आधिपत्य गाजवणं.
हो.
आणि गेल्या अनेक वर्षात फेडरेशनचं काम केवळ निवडणुका लढणं आणि त्यातनं राजनीतिक सगळं राजकारण शिरलेलं आहे. पण सहकार भारती असं आहे की सहकार भारतीला सहकाराच्या माध्यमातून विस्तार करायचा आहे कोऑपरेटिव्हचा, म्हणजे सामान्य माणसांच्या जीवनामध्ये आर्थिक उन्नती झाली पाहिजे.
अच्छा.
आता ती आर्थिक उन्नती ही सहकाराशिवाय होऊ शकत नाही, कारण आपल्या देशात आता प्रायव्हेट सेक्टर आणि गव्हर्नमेंट हे दोन सेक्टर आहेत.
हो. बरोबर. हं.
प्रायव्हेट सेक्टरचं असं आहे की समोरच्याचं काय व्हायचं मला माहिती नाही, पैसा मला मिळाला पाहिजे, म्हणजे हा एक रुपयाचा पेन आहे तर तो मी दहा रुपयाला कसा विकेल.
हं.
आणि सरकारचं काय आहे तर हा एक रुपयाचा पेन आहे लोकांना एक रुपयापर्यंत द्यायचा, पण एक कोटी लोक आहेत तर दहाच लाख पेन आहेत, ते पुरत नाहीत.
अच्छा. हो.
प्रायव्हेट सेक्टरमध्ये उलट आहे. आता या दोघांच्या मधला मार्ग काय आहे तर हे कॉपरेटिव्ह आहे.
अच्छा.
आणि म्हणून सहकाराला खूप स्कोप आहे आणि सहकाराच्या माध्यमातून सामान्य माणसाच्या जीवनात आर्थिक उन्नती होऊ शकते, सामान्य माणसाचं शोषण थांबू शकतं, हे सहकार क्षेत्रच करू शकतं.
अच्छा. अच्छा.
आता काय होतं, गरीब अधिक गरीब होत चालला आहे, श्रीमंत अधिक श्रीमंत होत चालला आहे.
हो.
पण हे सहकारच असं आहे दोघांच्या मधला मार्ग की हे गरीब आणि श्रीमंताची दरी कम करतो. बरं, सहकाराच्या माध्यमातून रोजगार मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतो, सहकाराच्या माध्यमातून गावाचा विकास होतो, सहकाराच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट तिप्पट चौपट करता येऊ शकतं, सहकाराच्या माध्यमातून महिला आत्मनिर्भर होऊ शकते.
हो. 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 हो.
अशा सगळ्या प्रकारच्या अंश, म्हणजे एखाद्या सामान्य माणसाला घर बांधायचं तर त्याला नॅशनलाइज बँक उभे करेल का नाही माहीत नाही.
नाही, बरोबर.
पण तुम्ही जळगावात बसला म्हणून मला माहीत आहे, माझी वहिनीला घर बांधाय घर घ्यायचं होतं विकत, दोन कागदपत्र कमी होते.
अच्छा, बरं.
मी जळगाव जनता बँकेला ॲप्रोच केला, त्यांनी सांगितलं रजिस्ट्री कधी आहे.
अच्छा.
रजिस्ट्रीच्या दिवशी मला सोळा लाखाचा चेक मिळाला. एक दोन कागदपत्र कमी होते, ते नंतर पूर्तता केली.
अच्छा.
तर नॅशनलाइज बँक हे करणार नाही. म्हणजे अशा सामान्य माणसाच्या छोट्या छोट्या अडचणीसुद्धा हे सहकारच सोडू शकतो आणि त्यामुळं सहकाराचं खूप महत्त्व आहे.
अच्छा.
आणि म्हणून सहकार भारती सहकाराच्या माध्यमातून सहकारामधली शुद्धी आणि त्याच्या माध्यमातून वृद्धी आणि त्यातनं सामान्य माणसांच्या जीवनात आर्थिक समृद्धी, हे आम्ही त्रिसूत्र सहकाराच्या माध्यमातून सहकार भारती करण्याचा प्रयत्न करतो.
हो. हो. अच्छा. बरं. अच्छा. सहकार मंत्रालय हे सध्या गृहमंत्री अमित शाह यांच्याकडे आहे. सहकार मंत्रालय स्थापन झाल्यापासून त्यात काही बदल झाले आहेत का? याचे लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचत आहेत का? आपला काय अनुभव आहे?
एकदम तुमचं म्हणणं बरोबर आहे. अमित शाह सहकार भारतीनेच खरं तर खूप प्रयत्न केले होते किंवा केंद्रामध्ये कॉपरेटिव्ह मिनिस्ट्री असली पाहिजे, नाहीतर हे आधी कृषी मंत्र्याच्या अंतर्गत होतं आणि त्यामुळं कृषी मंत्र्याचा ॲग्रिकल्चरचं सोडून, शेतीचं सोडून सहकारात इंटरेस्टच नसायचा.
अच्छा, बरं. अच्छा, बरं.
आणि कॉपरेटिव्ह जो येणारा भारत हा एकशे चाळीस कोटीपर्यंत चाललेलो आहोत आपण.
हो.
अधिक लोकसंख्येच्या ठिकाणी कुठलंही एक विचार किंवा एक पद्धती कामाला येणार नाही. म्हणजे आता आपल्याकडं पुंजीवाद आणलं तर त्यातनं माणसांचं शोषण होणार, सरकार म्हणलं तर सरकारच्या एक मर्यादा आहेत, सगळ्या गोष्टी सरकार करू शकत नाही.
हो.
आणि ह्या सगळ्या गोष्टी जर का करायच्या असेल तर ह्या सहकाराच्या माध्यमातूनच होऊ शकतं.
अच्छा.
आणि ते जर का आता फक्त तो राज्याचा विषय आहे म्हणून आपण खूप प्रयत्न केले आणि मोदी आणि अमित शहाच्या प्रयत्नांनी हे एकोणीस दोन हजार एकोणीसमध्ये नवीन कॉपरेटिव्ह मिनिस्ट्री सुरू झाली आणि त्यात अमित भाईकडे हे खातं आलं.
हो. हं.
आता अमित भाईचा सहकारातला दांडगा अनुभव आहे, ते पण छोट्या प्रायमरी ॲग्रिकल्चर सोसायटीमधनं त्यांचं राजकारण एका अर्थाने सुरू झालेलं आहे.
हं. हो.
त्यामुळे ते सहकाराचं महत्त्व जाणतात आणि सहकारामधले खाच कळगे पण ते जाणतात आणि सहकारात काय केल्याने सामान्य माणसाला त्यातनं लाभ मिळेल हे पण जाणतात. आणि त्यामुळं त्यांच्याकडे खातं आल्यामुळं तुम्ही म्हणलात तसंच शेवटच्या माणसाला याचा लाभ मिळाला. पण आत्ताच झालं आहे, थोडासा वेळ लागेल.
अच्छा.
आधी सगळ्या राज्यांची अनुमती घेणं हे मोठं काम अमित शहाने केले. जवळजवळ चोवीस पंचवीस राज्यांनी लिखित सहमती दर्शवलेली आहे, का हा राज्याचा विषय होता त्यामुळे.
हो.
आणि आता अमित शहा आल्यानंतर दोन तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या झाल्या. ते म्हणजे कॉपरेटिव्ह बँका ज्या आहेत आपल्याकडं, याचा सगळा विषय पूर्वी त्या राज्यामधलं कॉपरेटिव्ह मिनिस्टर जो हो त्याच्या हातात असायचो आणि त्यामुळं प्रचंड घोळ झाले आणि प्रचंड बँका बंद पडायला आलेल्या आहेत. पण अमित शहा आल्या आल्या आपण सहकार भारतीने पण खूप मागण्या केल्या. आमचे सतीश मराठे आर बी आयचे डायरेक्टर पण झाले, पहिल्यांदा त्यांची नियुक्ती केल्या गेली आणि त्यांच्या माध्यमातून ह्या कॉपरेटिव्ह बँका ज्या आहेत या आर बी आयकडं आपण अधिक पॉवर, अधिक अधिकार आर बी आयकडं गेला.
हो.
त्यामुळं काय दर तीन महिन्यातनं आर बी आय पण ऑडिट करते या बँकांचं. त्यामुळे या बँकांवरती प्रचंड मोठं नियंत्रण आर बी आयचं आलं आणि त्यामुळं आता सामान्य माणसांचा पैसा हा कॉपरेटिव्ह बँकेत सुरक्षित राहील.
बरं. अच्छा. अच्छा.
ही खूप मोठी गोष्ट ही झाली.
आणि सहकार भारतीने अजून एक प्रयत्न केला, तो म्हणजे की एक लाख रुपये सिक्युरिटी इन्शुरन्स मिळायचं. म्हणजे एखादी बँक डुबली तर माझे दहा लाख असले तरी मला एकच लाख रुपये मिळायचा आणि ते मिळायला पाच पाच दहा दहा वर्ष लागायचे.
हो. अच्छा.
आत्ता हे सरकार कॉपरेटिव्ह मिनिस्ट्री झाल्यानंतर सहकार भारतीने पाठपुरावा केला आणि ते एक लाख रुपयाचा इन्शुरन्स हा पाच लाख रुपये झाला. त्यामुळे आता एखादी बँक बुडाली, कॉपरेटिव्ह बँक, तर पाच लाख रुपयापर्यंतची अमाऊंट नव्वद दिवसाच्या आत त्या माणसाला मिळते.
अच्छा.
आता दोन तीन बँका अशा बुडाल्या आणि त्यांना नव्वद दिवसाच्या आत पाच लाखापर्यंतची अमाऊंट मिळाली.
अच्छा.
म्हणजे यातनं जवळजवळ ऐंशी टक्के लोक हे सुटतात.
अच्छा.
त्यामुळे हा एक मोठा झाला. आणि दुसरी गोष्ट एक, आत्ता आपल्या देशात सगळ्यात मोठं पॅक्स आहे, प्रायमरी ॲग्रिकल्चर सोसायटी, शेतकऱ्यांशी संबंधित आहे.
हो.
प्रत्येक गावात दोन तीन गावांमध्ये एक मिळून आत्ता जवळजवळ एक लाख दोन हजार पॅक्स आहेत.
हं. अच्छा.
त्यातले त्रेसष्ट हजार हे पॅक्स चांगले चालतात. तर अमित शहानी पहिला निर्णय घेतला का तर हे पॅक्स हे सगळ्या शेतकऱ्यांशी कनेक्ट असणारा विषय आहे. तर या पॅक्सचं त्यांनी सुदृढीकरण आणि पहिल्यांदा संगणकीकरण करायचा निर्णय घेतला आणि आता त्रेसष्ट हजार पॅक्सला पूर्ण कॉम्प्युटराईज करतायत आणि त्याला बहुआयामी करून टाकलं. म्हणजे पूर्वी काय होतं, फक्त लघु काळाचं कर्ज द्यायचे शेतकऱ्यांना बी बियाणं खतासाठी.
अच्छा, बरं. हो.
आता त्यांनी सांगितलं की पंचवीस तीस प्रकारचा व्यापार करू शकतो पॅक्स.
अच्छा.
म्हणजे तुम्हाला गावचा काही विकास करायचा तो पॅक्सच्या माध्यमातून करू शकता.
अच्छा, हे पॅक्स पॅक्स म्हणजे नेमकं काय?
तुम्हाला पॅक्स म्हणजे गावातली सोसायटी ही, त्याला आपल्याकडे पॅक्स म्हणतात, प्रायमरी ॲग्रिकल्चर सोसायटी असेल.
ओके, ओके. अच्छा. बरं. हो.
शेतकरीला खत बी बियाणासाठी पैसा पुरवठ पतपुरवठा करणारी ही सोसायटी गावातली. आता त्याला यांनी काय केलं, तुम्ही गॅसची एजन्सी पण घेऊ शकता, पेट्रोल पंपही घेऊ शकता, तुम्ही एखादा किराणा दुकान ते चालवू शकता, अशा वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय किंवा तुम्ही आता कोल्ड स्टोरेज बांधू शकता.
हं. हं.
ते मोठं त्यांनी निर्णय घेतला हा की अशा प्रकारच्या एक पंचवीस प्रकारच्या सुविधा या पॅक्सद्वारे त्या गावामधल्या शेत म्हणजे त्यांचंच कोल्ड स्टोरेज होऊ शकतं गावातल्या लोकांचं पॅक्सच्याद्वारे, ते त्यातनं दूध डेअरी करू शकतात, ते सगळा माल एकत्र विकत घेऊन त्याला छोट्याल्या पॅकेजमध्ये पॅक करून ते विकू शकतात.
अच्छा. हं. अच्छा.
अशा सगळ्या प्रकारचे अधिकार या पॅक्सला त्यांनी आता दिलेत.
अच्छा.
आणि पूर्वी काय होतं, या दोन तीन सोसायट्यांमध्ये मिळून एखादा सचिव असायचा.
अच्छा.
आता अमित शहाने निर्णय घेतला की सगळं संगणकीकरण करायचं, म्हणजे सगळं ते कॉम्प्युटराईज होईल, पारदर्शकता त्याच्यामध्ये येईल आणि नवीन यंग मुलांना त्यामध्ये जॉब द्यायचे की जेणेकरून ते शेतकऱ्यांच्या मालाची रक्षा होईल, त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय गावातच त्या ठिकाणी करतायत, दूध डेअरी त्यांना पॅक्स माध्यमातून चालवता येईल, त्यांच्या गा गावातल्या त्या पॅक्सच्या माध्यमातून एखादं सुपर मार्केट चालवता येईल, गॅसची एजन्सी घेता येईल, पेट्रोल पंप घेता येईल, असे विविध व्यवसाय त्यांना करता येऊ शकतो.
अच्छा. हो. हो. अच्छा.
असा खूप मोठा निर्णय झाला.
अच्छा.
आणि अजून एक त्यांनी तीन मोठ्या मल्टीपर्पज कॉपरेटिव्ह सोसायट्या, multi state multi multi state cooperative सोसायट्याचा निर्णय घेतला.
हां.
जसं आपल्यामध्ये इफको आहे, भारतामध्ये आज जे अन्नाचं परम मोठ्या प्रमाणात उत्पादन जे वा वाढलं आहे किंवा माझ्या लहानपणी फळ आठवड्यातनं एकदा बघायला मिळायचं किंवा कोणी बिमार पडलं तर फळ, आता किती छोट्या गावात तुम्ही गेलात तर तुम्हाला फळाचं दुकान दिसतं.
हो. हो. अच्छा. हं. हो.
आता हे इफकोच्या माध्यमातून जे युरिया प्रोडक्शन झालं आणि ते गावागावातल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं आणि त्यातनं उत्पादन वाढलं, ती आवश्यकता होती.
हं.
पण आता त्याचे साईड इफेक्ट सुरू झालेत.
अच्छा.
म्हणून अमित शहानी आल्या आल्या निर्णय घेतला की तीन मल्टी स्टेट कॉपरेटिव्ह सोसायटीचं रजिस्ट्रेशन करायचं इफकोच्या धर्तीवरती.
अच्छा.
एक करायचं ते म्हणजे बी बियाणं. आत्ता आपण खूप मोठ्या प्रमाणात बाहेरनं बी बियाणं आणतो आणि पूर्वी कसं होतं, तुम्ही घरात भुईमुग लावला तर थोडंसं ते काढून ठेवायचे पुन्हा पेरायला, किंवा तुम्ही कांदा लावला तर थोडा कांदा काढून ठेवायचे पुढच्या वेळी लावायला.
बरं. हो. बरोबर.
आत्ताचं जे बी बियाणं आहे तो बाहेरून आणतो त्याला ही सोयच नाही आहे, पुन्हा तुम्हाला त्यांचंच बी बियाणं घ्यावं लागतं.
अच्छा.
आणि म्हणून या अमित शहा आणि मोदींनी विचार केला की बा आपलं बी बियाणं वाढलं पाहिजे आणि ते आपण बाहेर एक्सपोर्ट केलं पाहिजे. त्यामुळे त्यांनी बी बियाणाची एक multi state cooperative society register केली आत्ता, ती इफकोच्या धर्तीने आहे.
अच्छा. बरं.
दुसरी त्यांनी रजिस्टर केली ती म्हणजे जसं इफको आहे तसं ऑर्गॅनिक खत, का तर आता येणारा काळ हा ऑर्गॅनिक पाहिलं तर मान माणूस सुरक्षित राहील, म्हणून ऑर्गॅनिक खताची मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी ही दुसरी कोऑपरेटिव्ह सोसायटी.
हं. अच्छा. बरं.
आणि तिसरी कोऑपरेटिव्ह सोसायटी जी आहे ती म्हणजे एक्सपोर्ट करणारी, म्हणजे ह्या शेतकऱ्यांचं जे उत्पादन आहे याला निर्यात करता आलं पाहिजे विदेशात, त्याच्यासाठीच ही मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी रजी अशा तीन मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी सरकारने डिक्लेअर केल्या.
हो. अच्छा.
आणि जेवढ्या कोऑपरेटिव्ह सोसायटी आहेत कोणी त्याचा मेंबर होऊ शकतो.
अच्छा.
आता जसं इफको आहे, इफकोचा टर्नओव्हर जवळजवळ सव्वा लाख कोटी रुपये आहे, हां, आणि प्रत्येक गावात त्यांचं खत जातं.
अच्छा.
तसं येणाऱ्या काळात या तीन मल्टीस्टेट सोसायट्या मोठ्या प्रमाणात काम करतील, ते पण सामान्य माणसाकरता खूप लाभदायक आहेत.
हं.
अशा दोन तीन योजना त्यांनी खूप चांगल्या प्रकारच्या आत्ता केलेल्या आहेत.
अच्छा. आपण अ, विद्यार्थी परिषदेकडून सहकार क्षेत्राकडे वळले. त्यात काय बदल जाणवले?
<laughs>
<chuckles>
तर बदल तर खूप जाणवला. म्हणजे सहकार क्षेत्र हे वेगळं आहे. मी विद्यार्थी परिषदेत होतो त्यामुळे एकदम युवा तरुणांचं सोसायटी होती, त्यामुळे कॉलेजच्या युवकांमध्ये एक वेगळा उत्साह वेगळा आहे.
हं.
आणि जेव्हा मला संघाने, मी संघाचा प्रचारक असल्यामुळे पोस्टकार्डसारखे ॲड्रेस टाकल तिथं जायचं, तर जसं मला विचारलं आणि सांगितलं की आता सहकार भारतीचं काम करायचं, तर मी म्हणालो की ठीक आहे.
अच्छा. हो.
आणि तेव्हा सहकार झाल्यानंतर असं वाटलं की अरे हे काय मला कुठं पाठवलं बा यांनी.
अच्छा. अच्छा.
पण जेव्हा सहकार भारतीचं काम करायला सुरुवात केली तेव्हा लक्षात आलं की हे आयुष्य कमी पडेल, म्हणजे पुन्हा एक जन्म घ्यावा लागेल सहकाराच्या कामाला.
हां.
इतकं प्रचंड मोठं सहकाराचं काम आहे,
अच्छा. म्हणजे सहकार क्षेत्राची खूप मोठी व्याप्ती आहे.
प्रचंड मोठी व्यापृती आहे. म्हणजे आत्ता जर का पाहिलं तर साधारणतः साडेआठ लाखापेक्षा जास्त कोऑपरेटिव्ह सोसायट्या रजिस्टर आहेत भारतात.
अच्छा.
त्यांच्या सभासदांची संख्या पाहिली तर जवळजवळ बत्तीस ते तेहतीस करोड मेंबर्स आहेत. म्हणजे तुम्ही बघा आत्ताच्या आपल्या पॉप्युलेशनमध्ये चार माणसामागं एक असं मेंबर आहेत कोऑपरेटिव्हचे.
अच्छा. हो.
आणि आपल्या देशाच्या बजेटच्या ट्वेंटी सेवन पर्सेंट कॉन्ट्रीब्युशन हे कोऑपरेटिव्हचं आहे.
अच्छा.
त्यामुळे इतकं व्हास्ट हे क्षेत्र आहे. आणि बरं जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात कोऑपरेटिव्ह सुरू करू शकतो असं हे क्षेत्र आहे. त्यामुळे जेवढं कराल तेवढं स्काय ऑफ the limit ज्याला म्हणतो असं हे सहकाराचं क्षेत्र आहे.
बरं बरं. महाराष्ट्रातील साखर कारखानदारी, सूतगिरण्या तसंच खानदेशातील विशेषतः पर्टिक्युलर जळगाव जिल्ह्यातल्या काही पतसंस्था या डबघाईला आलेल्या आहेत. त्या थोपवण्यासाठी, थांबवण्यासाठी सहकार भारती म्हणून काय योगदान असू शकतं?
खूप चांगला महत्त्वाचा मुद्दा तुम्ही उपस
कारण त्याच्यामध्ये अनेक लाखो लोकांचे करोडो रुपये आज आजही अडकलेले आहेत, तो पैसा निघालेला नाही आहे आणि त्यामुळे अनेकांचे जीवन उद्ध्वस्त झाले आहेत आज.
नाही खूप एकदम महत्त्वाचा मुद्दा तुम्ही उपस्थित केला आहे आणि सहकार भारतीने याच्यावरती खूप चिंता व्यक्त केली आणि महाराष्ट्रातल्या साखर कारखान्यांचं पंढरपूरला आम्ही एक मोठं एकत्रीकरण केलं. त्याला जवळजवळ बावीस सहकारी साखर कारखाने तिथं आले. आम्ही त्याला नावच दिलं होतं साखर कारखान्याची दशा व दिशा, असंच त्याला आम्ही हेडलाईन दिलं. आणि त्यात लक्षात आलं की सहकारी साखर कारखान्याचे प्रॉब्लेम खूप आहे आणि प्रॉब्लेमपेक्षाही ते चालवणाऱ्या माणसांचे प्रॉब्लेम आहे, म्हणजे स मेंबरचे प्रॉब्लेम नाही आहेत. त्यात राजकारण आल्यामुळे हे प्रॉब्लेम झाले. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जवळजवळ दीडशे पावणे दोनशे सहकारी साखर कारखाने होते. हे लॉसमध्ये कसे काय जातात याचं संशोधन केलं पाहिजे. ते लॉसमध्ये जातात आणि नंतर त्याची विक्री केली जाते आणि मग त्या साखर कारखान्यातला कोणीतरी पॉलिटिकल पुढारी विकत घेतो आणि दोन तीन वर्षात पुन्हा ते फायद्यामध्ये येतं.
हो.
आता पण त्याच्यावरती काही ना काही कायदा केला पाहिजे असं सरकारकडे मागणी करतो. आणि अमित शहाने पण दहा हजार करोड रुपये या साखर कारखान्याचा टॅक्स माफ केला.
अच्छा.
हे पण सहकार भारतीने प्रयत्न करून ते आपण करून घेतलं. तेव्हा साखर कारखान्याचे प्रश्न सोडवण्यासाठी सहकार भारतीने प्रयत्न सुरू केले. राहतो मुद्दा पतपेढ्यांचा.
हो.
त्याच्या आधी मी सूतगिरणीवर बोलतो की महाराष्ट्रातलं कापूस हा इथून तामिळनाडू जातो, तिथे त्याचा धागा बनतो.
हो.
आणि आज पाहिलं तर भारतात सगळ्यात चांगला कॉटनचा कापडा कुठला तर तामिळनाडूचा, आणि कापूस कुठला तर महाराष्ट्राचा. आता या खानदेश आणि मराठवाडा म्हणजे पांढरं सोनं म्हणायचो आधी आपण त्याला, आता ते पांढरं सोनं राहिलंच नाही, चांदीसारखं त्याचे हाल करून टाकलेत खरं तर.
विशेषतः खान विशेषतः खानदेशातला.
पण सूतगिरणीकडे लक्ष दिलं तर महाराष्ट्राचं राजकारण हे सूतगिरणी आणि साखर कारखान्यावर आहे. हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीने हे ओळखलं आणि त्यांनी साखर कारखाने पकडले. तुम्ही जर या नीट अभ्यास केला तर साखर कारखान्यावरती साधारणतः सत्तावन्न आमदारांचं भवितव्य आहे. आणि सूतगिरण्याचा विचार केला तर सूतगिरण्यासुद्धा साठ बासष्ट आमदारांचं क्षेत्र कव्हर करतात सूतगिरण्या.
हो.
पण दुर्दैवानं दोन्ही सरकारला, कोणतंही सरकारला, यांनी सूतगिरणीकडे असं लक्ष दिलं आहे. तुम्ही पाहिलं तर दरवर्षी साखर कारखान्याला कोणतंही सरकार आलं की दोनशे चारशे कोटी रुपये डिक्लेअर करतं पण सुतगिरणीला मात्र वीस पंचवीस कोटी रुपये डिक्लेअर करून मोकळे होतात. कोणाच्या डोक्यातच आला नाही. याच्याकडं याच्या विषयातलं माझ्याकडं कोणत्या पॉलिटिकल पुढाऱ्याला सत्तेमध्ये बसून सत्ता चालवायची असेल तर त्यांनी जर का पुन्हा एकदा या पांढऱ्या सोन्याकडे लक्ष घातलं आणि या कॉपरेटिव्ह सूतगिरण्याकडे, तर तो साठ बासष्ट आमदार सूतगिरण्याच्या आधारावरती निवडून आणू शकतात. एवढी ताकद या सूतगिरण्यांमध्ये आहे. आणि आता सहकार भारतीने त्यात लक्ष घालायला सुरुवात केली, पण अजून आपलं चंचू प्रवेश ज्याला म्हणता येईल असं आहे. पण पतपेढ्याच्या बाबतीमध्ये तुम्ही म्हणलात ते खरं आहे की काही पतपेढ्या या महाराष्ट्र आणि त्यात खानदेशमधल्या ह्या व्यक्तिगत चालवणारे लोक आहेत. म्हणजे स्वतःचा जो पैसा आहे तो या पतपेढीच्या माध्यमातून चालवायचा प्रयत्न काही पतपेढ्यांमध्ये होतो आणि अशा पतपेढ्या साधारणतः आज न उद्या बंद पडायला येतात. एक दुसरी गोष्ट आहे की हे प्रायव्हेट कुठे कोणी कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये कोणी कुठं अशा वेगळ्या ठिकाणी या पतपेढ्या इन्व्हेस्ट करतात आणि त्यामुळं त्या भवितव्य त्यांचं कधी ना कधी बंद होण्याच्या ह्याच्यात, का तर ते सेक्टर अपडाऊन करणार आहे आणि त्यातनं अशा काही पतपेढ्या बंद व्हायला आलेल्या आहेत.
हो.
पण सहकार भारतीने पतपेढ्यांचं प्रशिक्षण महाराष्ट्रात आपल्याला सरकार मान्य आपलं प्रशिक्षण संस्था आहे सहकार भारतीची, संजय बिर्लाजी पण त्याचे एक डायरेक्टर आहेत.
हो.
त्यामुळं महाराष्ट्रातल्या आता मी पंढरपूरला गेलो मलाही माहीत नाही, त्या राष्ट्रवादीच्या आमदाराच्या दोन पतपेढ्या आहेत आणि ते मला भेटले, ते म्हणले आमच्या दोन्ही पतपेढ्या सातशे आठशे कोटीच्या वर टर्नओव्हर आहेत आणि त्या खूप चांगल्या चालू आहेत आणि ह्या चांगल्या चालू आहेत त्याचं श्रेय कोणाला, तर सहकार भारतीला.
हं.
म्हणलं कसं काय? ते म्हणले दरवर्षी सहकार भारतीच्या प्रशिक्षण वर्गाला आम्ही आमच्या पतपेढ्याचे प्रतिनिधी पाठवतो आणि त्यामुळं आमच्या पतपेढ्या या नीट चाललेल्या आहेत. मला वाटते ते आता येणाऱ्या काळामध्ये आम्ही खानदेशमध्ये पण हे लक्ष घालू, अशा पतपेढ्यांचं नीट प्रशिक्षण करू. आता जे राष्ट्रीय अधिवेशन दिल्लीला झालं त्याच्यामध्ये आम्ही या पतपेढ्यांचे दहा मोठे इश्यू घेतलेत की जे हा पतपेढ्यांच्या समोरचे प्रश्न आहेत.
अच्छा.
एक तर इन्कम टॅक्सचा प्रश्न आहे त्यांच्यासमोर, दुसरा प्रश्न आहे की त्यांच्याकडे ठेवी खूप येत आहेत आणि कर्जदार कमी आहेत, तर या ठेवीला कुठे ठेवायचं त्यांनी, तर त्याच्यासाठी काही सुरक्षित ठेवी, सरकारचे बॉन्ड अशा काही योजना सरकार करू शकतं का, त्याच्यावरती विचार त्याच्यामध्ये.
हो. हो. हं.
आणि दुसरी गोष्ट, जसं बँकांना मी म्हणलं तसं एक लाखावरनं पाच लाख रुपये आपण इन्शुरन्स त्यांच्या ठेवीला केला आहे, तसं पतपेढ्यांच्या याला नाही आज, तर ते करता येऊ शकतं का त्याच्यासाठी पण.
हो. अच्छा. बरं. हो.
आणि एखाद्याने लोन घेतल्यानंतर त्याच्या वसुलीसाठी जे पोलिसांचं सपोर्ट लागतो ते आज नीट पतपेढ्यांना मिळत नाही, तेही प्रश्न त्यांच्यासमोर आहे.
अच्छा.
असे काही प्रश्नांनासुद्धा सहकार भारतीने आता या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये आपण विषय घेतला. त्यानंतर त्यांचे कॅशचे विषय आहेत, याच्यावर कॅश वापरायची नाही, अनेक विषय असे दहा बारा इश्यू घेऊन त्याच्यावरती आत्ता सहकार भारतीने फायनान्स मिनिस्टरशी पण बोललं आहे, निर्मलाजींची पण भेट झालेली आहे. काही विषय हे केंद्र सरकारशी संबंधित आहेत आणि काही विषय हे राज्याशी संबंधित आहेत. ते विषय करून आपण येणाऱ्या काळामध्ये त्याच्यामध्ये अधिक लक्ष घालून तो पतसंस्थांच्या समोरला प्रश्न आपण सोडवायचा प्रयत्न नक्की करू.
अच्छा.
आपण विद्यार्थी दशेमध्ये असताना कार सेवेमध्ये सहभाग घेतला होता. का कार सेवेचा अनुभव जाणून घेण्याचं कारण असं की आता बावीस जानेवारीला आपला अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठा सोना सोहळा होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आपले अनुभव आपण आमच्या वाचकांना सांगावेत, ऐकावेत ही विनंती.
नाही, मी खूप भाग्यशाली आहे. दोन गोष्टी, तसं म्हणलं तर तीन, पण दोन गोष्टी मुख्य, याची देही याची डोळा जे म्हणतो त्या प्रत्यक्ष अनुभवल्यात. म्हणजे माझा प्रवेश विद्यार्थी परिषदेमध्ये काश्मीर आंदोलनापासून झाला आणि अकरा सप्टेंबर एकोणीसशे नव्वद चलो काश्मीर हा विद्यार्थी परिषदेने नारा दिला होता.
बरं.
त्यावेळी आम्ही मी बी कॉम फर्स्ट इयरला होतो आणि आम्ही स्वतःच्या पैशाने अकरा सप्टेंबर एकोणीसशे नव्वदला काश्मीर आंदोलनामध्ये सहभागी झालो होतो.
अच्छा. अच्छा.
आणि त्यावेळी अत्यंत दुरावस्था काश्मीरमधल्या हिंदूंची पाहिली. ते निर्वासिताच्या छावण्यांमध्ये गेलो, मुलींच्या स्तनावर लिहिलेलं होतं मैं चोर हूँ, किंवा सिगरेटीचे वन पाहिले होते आणि त्यातनं अस्वस्थ होऊन आम्ही काश्मीरला गेलो.
अच्छा.
पण त्यावेळी असं वाटलं नव्हतं की बा हे काश्मीरचा प्रश्न संपेल. आणि सुदैवानं या सरकारने तीनशे सत्तर हटवलं आणि त्या हटल्याच्या नंतर लगेच मी तीन चार महिन्यानंतर काश्मीरच्या प्रवासाला गेलो आणि श्रीनगरच्या लाल चौकात रात्री अकरा वाजता कॉफी पिली आणि त्यावेळी डोळ्यात पाणी आलं की बा याची देही याची डोळा हा काश्मीर मुक्त होताना पाहिला.
अच्छा.
आणि विशेष मी जळगावात बसलो म्हणून मी त्याचा उल्लेख मला करावासा वाटतो. दोन हजार तेरा साली याच म जळगाव जिल्ह्यातल्याच मातीतला सुपुत्र मयूर पाटील जामनेरचा, तो शिक्षण पूर्ण केलं आणि पूर्ण वेळ काम करायला निघाला आणि त्यांनी सांगितले की मला महाराष्ट्राच्या बाहेर कुठे पाठवा.
अच्छा.
आणि त्यावेळी आम्ही त्याला काश्मीरमध्ये पाठवलं होतं आणि काश्मीरच्या श्रीनगरच्या लाल चौकामध्ये रूम घेऊन त्याला तिथे ठेवलं आणि तो तीन वर्षे श्रीनगरच्या लाल चौकात पूर्ण वेळ काम केलं.
अच्छा.
त्यावेळी तीनशे सत्तर हटलं नव्हतं, ते हटायच्या आधी तीन वर्षे त्यांनी श्रीनगरच्या लाल चौकात खोली घेऊन विद्यार्थी परिषदेचं काम त्यांनी तिथे सुरू केलं होतं आणि ते बघता बघता तीनशे सत्तर हटलं.
अच्छा.
आज त्यानंतर मी दोन वेळा काश्मीरमध्ये पार घाटीतही प्रवास करून आलो.
अच्छा.
उत्तम व्यव त्या ठिकाणचं वातावरण, आपण सगळ्यांनीसुद्धा गेलं पाहिजे. आणि तुम्ही कारसेवेचं म्हणतायत तर मी पहिली कारसेवा होती, त्या पहिल्या कारसेवेला मी बलिदान जथ्था म्हणून त्या कारसेवेत गेलो आणि अलाहाबादच्या जवळ फाफामऊ नावाचं रेल्वे स्टेशन आहे.
अच्छा.
पोलीस अटक करू लागले म्हणून आम्ही फाफामऊ रेल्वे स्टेशनवर उतरलो आणि तिथून दहा दिवस पायी चालत आम्ही अयोध्येत पोहोचलो.
बरं. अच्छा.
आणि उमाभारती आणि साध्वी ऋतंभराचा जत्था होता, त्यावेळी उमाभारती खासदार होत आहे. तिने पोलिसाच्या डोळ्यात लाल तिखट टाकलं आणि पोलिसांचा कठाडा तोडून त्या पुढे पळाल्या आणि मग तोपर्यंत दोन कोठारी बंधू वरती चढले होते आणि त्यांना गोळ्या लागून ते पडले.
अच्छा. हं.
आणि त्यावेळी उमाभारतीच्या तिथे रबली गोळ्यांची फायरिंग केली आणि त्यावेळी ती गोळी मला लागता लागता मी वाचलो आणि एका घरावर चढून पळता पळता घराच्या दुसऱ्या मजल्यावर मी खाली पडलो आणि तीन तास बेशुद्ध अवस्थेत होतो.
अशा प्रकारचा तो कारसेवक. आणि त्यावेळी पाहिलं की लोकांच्या कमरेला दगडं बांधून शरीरात बुडवलं आहे, शेकडो कारसेवकांना तिथं गोळ्या घालून मारलं मुलायम सिंगने. ती सगळ्या कारण पुन्हा वापस येताना सुद्धा जागोजागी रेल्वे आडून दगड फेकत होती. आम्हीसुद्धा त्या ठिकाणी त्या दगडफेकीला तोंड द्यायचा प्रयत्न केला. अशी पहिली कारसेवा दहा दिवस. आणि त्यावेळी प्रत्येक गावात, उत्तर प्रदेशमधल्या गावागावातनं कारसेवकाला न्यायचे, क नाही ओळख ना पाळख, पण त्या गावागावात लोक कारसेवकांचे तेल लावून पाय चोळायचे, त्या ठिकाणी गवत अंथरायचे, गवतावर सतरंजी अंथरायचे आणि तिथं आराम करायला आणि तिथं जेवण खावण करून दुसऱ्या दिवशी पुन्हा रस्ता दाखवायचे.
अच्छा.
असं जा असा अनुभव आम्ही कारसेवेचा घेतला. आणि मी पुन्हा भाग्यशाली आहे की जेव्हा दुसरी कारसेवा झाली त्यावेळी मी पाचशे कारसेवकांचा वाहिनी प्रमुख होतो आणि त्या कारसेवेला मी माझ्या आईलाही घेऊन गेलो होतो.
अच्छा. बरं बरं.
आणि त्या कारसेवेमध्ये विद्यार्थी परिषदेने समर्थन दिलं होतं, त्यामुळे विद्यार्थी परिषद म्हणून आम्ही तिथे गेलो होतो. मी वाहिनी प्रमुख होतो आणि ते तिन्ही घुमट पाडेपर्यंत तिथं होतो.
बरं.
त्यावेळी मला वीट लागलेली होती आणि त्यावेळीचा जो पाडल्याचा आनंद होता, ती एक वीट आम्ही आमच्या घरी पण आणली होती ठेवायला त्याची, आणि ती कारसेवा पण अनुभवली.
बरं. बरं बरं.
आणि आत्ता हे बावीस तारखेला ते होणार आहे भव्य राम. आणि मधल्या काळात मी दोन तीन वर्ष सलग अयोध्येत घेऊन त्या रामललाची आरती करण्याचं सौभाग्य प्राप्त झालं. का तर आपल्या इथलेच विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते, आमचे विभाग कार्यवाह पण होते, ते आता तिथे त्या मंदिराच्या बांधकामाच्या मामा गुळवे ते आता तिथे आहेत, तर त्यांच्या माध्यमातून दोनदा आरती तिथे केली. आणि आता हे बावीसला प्रत्यक्ष भव्य मंदिर त्या ठिकाणी उभं होणार आहे. त्यामुळं मी पाच जानेवारीलाच प्रत्यक्ष आता इथून मी लखनौला जाणार आहे, एक दिवस लखनौचा प्रवास आहे आणि चार तारखेला प्रतापगडचा प्रवास आणि पाच तारखेला रामललाचं दर्शन घ्यायला मी पाच जानेवारीला आधीच जाऊन येणार आहे.
बरं.
आणि काही अनेक कार्यकर्ते आता व्यवस्थेला पुढे पाठवलेले पण आहेत. अशा दोन्ही गोष्टी ज्या आहेत, कारसेवा आणि काश्मीर आंदोलन, हे याची देही याची डोळा, हे प्रत्यक्ष अनुभवायचं भाग्य आम्हाला मिळालेलं आहे.
क्या बात है.
तर आम्ही जे केलं आहे त्याची पावती आम्हाला मिळालेली आहे, म्हणजे आम्हाला जे केलं आहे त्याचा आनंद त्या ठिकाणी मिळालेला आहे.
येस. म्हणजे आपण खूपच भाग्यवान आहात की अगदी लाईव्ह बघितलं आपण तिथलं कारसेवेचं वर्णन, त्याचे त्याचे साक्षीदार आहात आपण. यासोबतच आपण याआधी सहकार क्षेत्र आणि त्याचे त्याची आजची स्थिती, नंतर त्याच्या स्थितीमध्ये काय सुधारणा करता येऊ शकते, त्या काय उपाययोजना करता येऊ शक शकतात या संदर्भात आपण चांगली माहिती दिली, याबद्दल धन्यवाद. आभारी आहे सर.
नमस्कार.
आपण बघत राहा Tarun Bharat Live studio.